आजकाल अनेक मुलं अशी आहेत जी आपल्या आई-वडिलांना वृद्धापकाळात ओझं मानतात आणि आपल्यावर असलेल्या जबाबदाऱ्या झटकून वृद्धाश्रमात सोडून देतात. अशा परिस्थितीत आता अनेक पालक आधीच सतर्क होतात आणि आपल्या संपत्तीवर अखेरपर्यंत हक्क ठेवतात. तुम्ही तुमच्या निवृत्तीनंतरच्या सुखी जीवनासाठी काही नियोजन केलं आहे का? अलीकडे एका सोशल मीडिया कम्युनिटी ग्रुपमध्ये पंचेचाळीस वर्षीय शेफालीने सदस्यांना विचारलं, समाजात सध्या ज्या प्रकारचा बदल होत आहे त्यानुसार वृद्धावस्थेसाठी आणि आयुष्याच्या अखेरच्या टप्प्याची तयारी कशी करावी? तेव्हा या पोस्टवर अनेकांनी आपली मतं मांडली. तीस वर्षीय एका अविवाहित सदस्याने लिहिलं, मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यासाठी प्लॅन तयार करेल. माझ्या जवळच्या मित्रांसोबत राहीन, पुरेसा निधी साठवेन जेणेकरून केअरटेकरचा खर्च करू शकेन आणि माझ्या आरोग्यावर गुंतवणूक करेन. तर एका पंचेचाळीस वर्षीय दुसऱ्या सदस्याने लिहिलं, उद्याचं कुणीच पाहिलं नाही. आजकाल मुलं जवळ राहत नाहीत आणि जी राहत असतात त्यांच्याकडूनही फार अपेक्षा ठेवू नये. त्यांनाही त्यांचं आयुष्य आहे. एका अन्य सदस्याने लिहिलं, आपल्याला वेळेपूर्वीच अनाथाश्रम किंवा वृद्धाश्रमात जावं लागेल. माझ्या नवऱ्याचे चुलते नुकतेच गेल्या महिन्यात वारले. परंतु त्यांची मुलं जी परदेशात राहतात ना त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला आली ना त्यांच्या अंत्यसंस्काराला. काहींनी सुचवलं की निवृत्तीनंतर शक्य तेवढी बचत करावी आणि उरलेल्या जीवनासाठी स्वतःच्या संपत्तीचा उपयोग करण्याची तयारी ठेवावी. अलीकडील उदाहरणे. नागपूरमध्ये नुकत्याच घडलेल्या घटनेत एका मुलाने आपल्या वृद्ध आईवडिलांची काळजी घेण्याऐवजी त्यांच्या घर आणि संपत्तीची फसवणूक करून ती विकली. परिणामी त्या वृद्ध दाम्पत्याला वृद्धाश्रमात जावं लागलं. जागतिक समस्या. लोकसंख्येच्या वृद्धत्वाचा मुद्दा आता जागतिक घटना बनला आहे. जपान आणि चीनसारख्या देशांमध्ये वरिष्ठ नागरिकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. चीनच्या सरकारी बातमी संस्थेनुसार दोन हजार पस्तीसपर्यंत चीनमध्ये साठ वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्यांची संख्या चाळीस कोटीहून अधिक होईल. आणि दोन हजार पन्नासपर्यंत ती पन्नास कोटीवर जाईल. भारतातील परिस्थिती. भारतामध्ये असेच संकेत दिसत आहेत. सध्या भारताच्या लोकसंख्येचा दहा टक्के भाग वरिष्ठ नागरिक आहेत.
आणि दोन हजार पन्नासपर्यंत ही संख्या तीस कोटी एकोणीस लाखावर पोहोचेल. वृद्धाश्रमाची स्थिती. प्रत्येक वर्षी वृद्धाश्रमातील वृद्धांची संख्या वाढत आहे. तिथे राहणारे वृद्ध आपल्या घरी परतण्याची वाट बघत आहेत, परंतु परतीची शक्यता जवळजवळ नाही. वृद्धाश्रम अनेकांसाठी अशी जेल ठरली आहे, जिथे एकदा प्रवेश झाला की आयुष्यभर तिथेच राहावं लागतं. मुलांवरील अवलंबित्व कमी करा. अनेक वृद्धांच्या अनुभवावरून स्पष्ट झालं आहे की ज्येष्ठ नागरिक आर्थिकदृष्ट्या आपल्या मुलांवर अवलंबून असले की त्यांच्यावर अधिक दुर्व्यवहार होतो. काही वेळा भावनिक होऊन वृद्ध आपल्या संपत्तीची वसीयत मुलांच्या नावावर करून टाकतात, तर काही वेळा मुलं जबरदस्तीने त्यांची संपत्ती घेऊन टाकतात आणि वृद्धांना दुर्दशेत ढकलतात. आता पाहूया निवृत्तीच्या सुखी जीवनासाठी उपाय. नंबर एक, आर्थिक नियोजन. निवृत्तीसाठी बजेट तयार करा, आपत्कालीन निधी तयार ठेवा आणि रिटायरमेंटसाठी गुंतवणूक करा. नंबर दोन, दीर्घकालीन काळजी. घरात केअरटेकर ठेवण्याचा किंवा सहाय्य मिळवण्याचा पर्याय तपासा. नंबर तीन, सामाजिक जाळं तयार करा. समान वयोगटातील मित्र, नातेवाईक किंवा समुदायामध्ये मदत करणारे लोकांना भेटा. नंबर चार, आरोग्याची काळजी. व्यायाम आणि संतुलित आहारामुळे वृद्धावस्थेतही सक्रिय आणि स्वावलंबी राहता येईल. नंबर पाच, कायदेशीर कागदपत्र. वसीयत, पॉवर ऑफ अटर्नी इत्यादी कागदपत्र योग्य प्रकारे तयार ठेवा. नंबर सहा, छंद जोपासा. वृद्धावस्थेत छंदामुळे मानसिक स्वास्थ्य टिकवता येते. आता हेच प्रेरणादायी उदाहरण पहा. उद्योगजगताचे महान दिग्गज रतन टाटा यांनी गुडफेलोज नावाच्या स्टार्टअपमध्ये गुंतवणूक केली आहे. हा उपक्रम वृद्ध आणि तरुण ग्रॅज्युएट यांच्यात मैत्रीपूर्ण नातं तयार करण्यासाठी आहे. तुम्हीही या उपायांचा विचार करून निवृत्तीनंतरच्या सुखी आणि स्वावलंबी जीवनाची तयारी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.